त्यांनी जे उल्लेख केला तुमच्या या लेआउटचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्यांचे पेपर जे असतात आपल्याला, काही सगळ्या दर्शनी दिले ना, लेआउट त्यांच्याकडे येतो मंजूरला, नगर सगळ्यांच्या हाताखाली येते, सगळे ह्यांना माहीत असते, त्याच्यामुळे पेपरचं कुठलीच अडचण पडणार नाही. त्यांच्या सह्या आहेत त्या पेपरवर, कुणीच मंजुरी दिली असेल.
कारण सर पेपर आपल्याकडेच असते ना.
ही अत्यंत जुनी संचिका आहे. साधारणतः एकोणीसशे बासष्ट मध्ये संचिका आहे. मोठ्या प्रमाणात दोन चार ठिकाणी ट्रान्सफर म्हणजे इकडून तिकडं तिकडून इकडं इकडं झालेला आहे. ही संचिका आमच्याकडे सापडली. ती संचिका सापडल्यानंतर तो जो प्लॉट आहे हा कुठल्या कशा कारणासाठी.
सन दोन हजार सहा पासून मोजे सिरसी येथील अण्णाभाऊ साठे समाज मंदिराच्या जागेसाठी तहसीलदार अविनाश रणखांब साहेब यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून पुरावे सादर करून सन दोन हजार आठला समाज मंदिराचा त्र्याऐंशी अब्लिक एक ह्या प्लॉटवर दिलेला डुप्लिकेट कबाला रद्द करण्यात आला आणि ती समाज मंदिरासाठी ती जागा आदेशित करण्यात आली. मात्र दोन हजार आठ पासून आज तगायत प्रशासनाकडून कसल्याही प्रकारची दखल किंवा त्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली नाही, वारंवार निवेदन देऊनही करण्यात आली नाही. म्हणून हे आज धरणे आंदोलन ठेवलं होतं. आणि आता निवेदन देत असताना सन्माननीय तहसीलदार साहेब, सन्माननीय बी डी ओ यांच्यासमोर चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून बी डी ओ यांच्याकडे उद्याच्याला एक सुनावणी चालणार आहे आणि सुनावणी झाली की निर्णय देऊन ते अतिक्रमण काढून देण्यात येईल याची हमी या ठिकाणी आज तहसीलदार साहेब.